धडगांव येथील महाविद्यालयात मासिक पाळी स्वच्छता व्यवस्थापन कार्यशाळा. धडगांव येथील महाराज जपो वळवी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मासिक पाळी स्वच्छता व्यवस्थापन या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली. टाटा ट्रस्टच्या तालुका समन्वयक मनाली लिल्हारे यांनी विद्यार्थिनींना मासिक पाळी दरम्यान होणारे शारीरिक बदल, स्वच्छतेचे महत्त्व आणि पर्यावरणपूरक सुती पॅडच्या वापराचे फायदे यावर सखोल माहिती दिली.
इथे पण आणि इथे पण. पण दर महिन्याला कुठल्याही एका अंडाशयातून अंडा इथे येतो, बाहेर पडतो. ठीक आहे, तो परिपक्व झाला म्हणजे. आणि हे बघा, आता इथे तुम्हाला.
समाजातील अंधश्रद्धा आणि गैरसमज दूर करत विद्यार्थिनींना स्वच्छतेचे महत्त्व विश्लेषण करून दिले. कार्यशाळा विद्यार्थिनींना त्यांच्या आरोग्य व स्वच्छतेसाठी जागरूक बनवण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. Aadiwasi JanJagruti news channel धडगांव. नमस्कार.